नमस्कार, मी तेशबाय कृष्णाजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha. Bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बेपोट्यो या देशाच्या भवितव्य घडवणारे जे काही शिक्षक आहे त्या शिक्षकाले पुरा रस्त्यावर आणायचं काम या केंद्रातल्या बीजेपीच्या मोदी सरकारनं आणि राज्यातल्या देवाभाऊच्या सरकारनं केलं आहे. आता दहा ते पंधरा हजार शिक्षकाचा आंदोलनाले पाठिंबा मी मुंबईच्या अधिवेशनातून देऊन आलो आणि त्याच्यानंतर इकडं एक दुसरं आंदोलन चालू होतं, हे मला माहीत नव्हतं. मला काही आदिवासी आश्रमशाळेतील शिक्षकांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं का सर, आमचं नाशिकले आदिवासी विभागाचं जे मुख्यालय आहे त्याच्या समोर आमचं आंदोलन चालू आहे आणि आंदोलनाचं नाव आहे बिऱ्हाड आंदोलन. अबे हे बया टोंड्याले का सांगाव, ठीक आहे, माणसाले विचार करण्याची क्षमता ही बुद्धिमत्ता देते आणि ती बुद्धी विकसित व्हायसाठी शिक्षण गरजेचं आहे. आणि हे चोट्टे जे लोक शिक्षण देते त्या शिक्षक देणाऱ्या शिक्षकाले रस्त्यावर आणून राहिले. महाराष्ट्रातल्या आश्रमशाळेमध्ये काही शिक्षक, सव्वीसशे शिक्षक आश्रमशाळेत तासिका बेसिसवर काम करत होते आणि त्याले सतरा हजार, अठरा हजार, बावीस हजार असा पगार भेटत होता. त्या शिक्षकाले रस्त्यावर उतरवण्याचं काम केलं. एक जी आर काढला आणि त्या जी आर अंतर्गत जुने सर्व दहा दहा बारा बारा वर्षापासून तासिका, ठीक आहे, तासिकानुसार शिकवणाऱ्या शिक्षकाले घरी बसवलं. बरं, त्याले सांगितलं का का तुमच्याकडं, ठीक आहे, शिक्षण शिक्षकासाठी जे अर्हता पाहिजे, ठीक आहे, शैक्षणिक अर्हता ते नाही आहे. तर मग चोट्टे हो, आतापर्यंत तुम्ही यायले घेतलं कसं? आतापर्यंत यायले शिक्षक म्हणून मान्यता कशी दिली? काही लोक M S C B Ed आहे, एम ए बी एड आहे, काही लोक बी ए बी एड आहे आणि त्याच्यानंतर तुमची टी ई टीची परीक्षा ती सुद्धा त्यानं पास केली आहे. मग मला सांगा, सर्व शैक्षणिक अर्हता असताना तुम्ही त्याले घरी बसवलं कसं? बरं, आता या चोट्यानं का केलं, एक नवीन जी आर आणला आणि त्या जी आरनुसार बरं पहा, ठीक आहे, शासनाच्या तिजोरीत पैसे नाही, भिकारचोट म्हणते शेतकऱ्याले कर्जमाफीले पैसे नाही, आणि यायनं ज्या शिक्षकावर सव्वीसशे तासिका शिक्षकावर फक्त पस्तीस कोटी रुपये वर्षाचा खर्च होता, ह्या चोट्यानं नवीन टेंडर काढलं. ठीक आहे, हे लोक रात्रीच इथंच जेवण करते, इथंच भर पावसात अशा तारपत्र्या घेऊन हे शिक्षक लोक आदिवासी आश्रमशाळेचे तिथंच झोपून राहिले. बिऱ्हाड आंदोलन आहे, हे झोपणे त्याचे फोटो आहे, रात्री नाशिकले मुख्यालयाच्या समोर तिथंच झोपून राहिले. ठीक आहे, जवळपास ठीक आहे अडीच ते तीन हजार विद्यार्थी तिथं आंदोलन करून राहिले. सव्वीसशे तासिका शिक्षक आले, खर्च किती येते तर वर्षभराचा खर्च शासनाचा होते पस्तीस कोटी. ठीक आहे, आणि ह्या चोट्यानं आता सतराशे एक्क्याण्णव जागा जागासाठी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शिक्षक भरणार आहे आणि त्याच्यावर हे खर्च करणार आहे चौऱ्याऐंशी कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये.
म्हणजे ह्या कोणता न्याय होय? म्हणजे सरळ आहे का यायचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे, जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शिक्षक भरणार आहे त्याच्यातून गल्लोऱ्या खाणार आहे. ठीक आहे, म्हणजे जो कॉन्ट्रॅक्टर जाईन ज्याला हे टेंडर भेटन तो शिक्षक भरन आणि त्याच्यातला गल्लुऱ्या तो खाईन आणि मंत्री खाईन. पैसे खाचे बीजेपीचे धंदे पहा. जे काम पस्तीस कोटीत होऊन राहिलं, ठीक आहे, याले सरकारी भाषेत भ्रष्टाचार म्हणते, जे काम पस्तीस कोटीत होऊन राहिलं त्याले हे चोट्टे चौऱ्याऐंशी कोटी देऊन राहिले. शेतकऱ्याचं पिकायनं नुकसान झालं, तिकडं नाशिकमध्ये द्राक्ष गेला, कांदा गेला, इकडं आमच्या शेतकऱ्याले सोयाबीनची डबल पेरणी करायला लागली काही काही ठिकाणी, त्याले अजून मागच्या वर्षीचं पीक विमा नाही भेटला. आ पीक विम्याचे उदड्यानं पैसे कंपन्यानं खाल्ले ह्या भिकारचोट कंपन्या, आणि इथं मात्र अशी उदयपट्टी चालू आहे. आता त्याच्यात पुन्हा तुम्हाला सांगतो याच्यात, ठीक आहे बा, ठीक आहे, वर्ग तीन वर्ग चारच्या कर्मचाऱ्याला सतरा हजार आठशे पन्नास, एकोणीस हजार नऊशे पन्नास आणि एकवीस हजार रुपये भेटत होते. हे सर्व ढोबर बंद केलं. जिथं शिक्षक आले सतराशे एक्क्याण्णव आणि तिथं तिथं ठीक आहे अशोक उईके महाराष्ट्राचे आदिवासी मंत्री येऊन तिथं सांगते त्या पोट्याले का दहा वर्षाच्या वरील पोट्टे जे तुमच्या इथं आहे त्याले आम्ही घेऊ. अरे त्याले नाही घेतलं अजून. आणि त्याच्यानंतर सांगते का तुमचं सगळे व्यवस्थित करण्यात येईल, तुमच्यावर निर्णय घेण्यात येईल. घंट्या निर्णय नाही घेतला, ठीक आहे, अशोक उईकेनं. ठीक आहे, हे तोंड पाहून लोकांचं काम करते, जनकल्याणाचं काम करत नाही. आणि ह्या प्रत्येक मंत्र्याले देवेंद्र फडणवीसनं आर एस एसचा एक ओ एस डी दिला आहे, पी एस दिला आहे, तो मंत्र्यावर लक्ष ठेवते का ह्या का कारभार करून राहिला, अगावचे धंदे करून राहिला का. प्रत्येक मंत्र्याले, ठीक आहे, आर एस एसचा एक सेक्रेटरी आहे, त्या अशोक उईकेच्या मागं सावंत नावाचा एक पी पी एस आहे, ठीक आहे, तो तिथं कारभार करत राहते. असे प्रत्येकाले दिले आहे, याच्यावर वॉच ठेवासाठी, याच्या फायली तयार करते, कुठं किती पैसे खाल्ले, हे उठून बी नाही पळायले पाहिजे भविष्यात. पुरा, ठीक आहे, बीजेपी चक्रव्यूह आहे. आणि तिथं गेला की जाणं सोपं आहे, निघता येत नाही, पुऱ्या यायच्या फायली तयार आहे. ठीक आहे, दोन हजार एकोणीसले, ठीक आहे, पंकजाताईले तिकीट नाही भेटली, केलं का पंकजाताईनं बंड? हा जाता येत नाही, नाही तर चिकी बाहेर काढतील लगेच. ठीक आहे, इकडं आता ठीक आहे, हे पहा, ठीक आहे, इथं पहा आता हे कसं काम आहे आता. ठीक आहे, इथं हिशोब पोट्यानं मला हिशोब बी पाठवला, सर बाह्य स्रोतानुसार मंजूर केलेली आहेत निविदेची रक्कम ना आमचा हिशोब पहा. ते म्हणते काय, हे बा आमचा हिशोब, ठीक आहे, आमचे जे ज्युनियर टीचर आहे दोनशे एकोणतीस, ठीक आहे, सेकंडरी टीचर आहे चारशे पंचावन्न, ठीक आहे, त्याच्यानंतर प्रायमरी टीचर आहे एकशे अठ्ठ्याहत्तर एकशे वीस आणि प्री प्रायमरी, ठीक आहे, प्री टीचर आहे आठशे नऊ, असे टोटल सतराशे एक्क्याण्णव. म्हणजे हे पोट्याले जर आमच्या पोट्याले लावलं तर याचा खर्च ठीक आहे बा, याचा खर्च ते म्हणते का तेहतीस कोटी एकोणनव्वद लाख येते. हा पोट्टे म्हणते, ठीक आहे, पोट्टे म्हणते आमच्या वेतनानुसार जर दिला तर एवढा खर्च येते आणि शासनानं याच्यावर खर्च केला चौऱ्याऐंशी कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाचं टेंडर काढलं आहे. सांगाच्या माय मी कितीची उपाध होय नाही हाय का हे घरावर गोटे? आ असे भ्रष्टाचार गबन सर लोकांचे गोरगरिबाचे टॅक्सचे पैसे असे गबन करणं चालू आहे. आणि हे बीजेपीचे जे ठीक आहे लपंटूस कार्यकर्ते आहे यायच्या मागं लंगलंग फिरते, त्याचे पोटं भरणं चालू आहे. जे लोक जेन्युअन काम करते तिथं जाणार नाही. ठीक आहे, अशोक मंत्री साहेब, ठीक आहे, अशोक उईके हे जे आदिवासी मंत्री आहे याच्या घरी गेलो होतो मी. ठीक आहे का साहेब, ठीक आहे, एम पी एस सीचं स्पर्धा परीक्षा केंद्रातून अनेक विद्यार्थी लागते. ठीक आहे, तर आमच्या ठीक आहे जिथं जिथं जे जे लोक चांगले क्लासेस घेते त्याले द्या. ठीक आहे, आम्ही घेतो आम्हाला द्या, जिथून आदिवासी पोरायले फायदा होईल. तर त्याची गोष्ट नाही केली, नाही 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 नाही, काहून तर मी बीजेपीचा विरोध करतो. अबे पण इमानदारीनं काम आहे ना, का दोन नंबरचं काम आहे सांग बुवा. ठीक आहे, हा हा तुम्हाला ते भेटणार नाही, असे धंदे यायचे. ठीक आहे, आता पहा या बीजेपीचा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे बीजेपीचा प्रदेशाध्यक्ष यानं, ठीक आहे, यानं मेगा इंजिनिअरिंग इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड कंपनीले ठीक आहे अठ्ठावन्न लाख छप्पन लाख रुपये फाईन मारला होता शेगाव, ठीक आहे, शेगाव पंढरपूर रस्त्यावर, हा अठ्ठावन्न छप्पन लाख रुपये फाईन मारला. ह्या तहसीलदार एस डी ओनं फाईन मारला जालन्याच्या. ठीक आहे, ह्या फाईन औरंगाबाद आयुक्ताकडे गेला सुनावणीले, त्याने तो फाईन रद्द नाही केला आणि ह्या बापून छप्पन करोडचा फाईन नव्याण्णव टक्के माफ केला आणि मेगा इंजिनिअरिंग प्र ठीक आहे इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीले फक्त सतरा लाख रुपये भरा म्हणून सांगितलं. म्हणजे नव्याण्णव टक्के म्हणजे महाराष्ट्र शासनाचं ह्या बापूसाहेबानं पंचावन्न कोटीचं नुकसान केलं. म्हणजे मला तर वाटते ह्या कंपनीने सांगितलं असं तीन कोटी मला आणून द्या, बाकी जमून देतो. तीन कोटी घेतले का दहा कोटी, पंचावन्न कोटीचं काम तुम्हाला दहा कोटी दहा दहा खोके माझ्या घरी पाठवा, ठीक आहे, दहा खोके माझ्या घरी पाठवा, तुम्हाला सतरा लाखात बरोबर जमून देतो. छप्पन कोटीचं का फाईन यानं सतरा कोटीत आणला. अबे ह्या पैशातच हे आदिवासी पोरायचे ठीक आहे शिक्षकाचे पेमेंट करता आलं असतं. यायनं यायच्या घरी पैसे खाल्ले असा माझा आरोप आहे, नाही तर यायनं पुरावे द्यावं. ठीक आहे, असे धंदे महाराष्ट्रात चालू आहे. तुम्हाला का वाटते सांगा. हे पोट्टे आंदोलन करून राहिले, ठीक आहे, समजलं का. त्याच्यानंतर महापारेषण, ए त्याच्यानंतर महापारेषणच्या पोट्याले ज्या पोट्याले कमी मार्क आहे, ज्या पोट्याले कमी मार्क आहे त्याले त्याले नियुक्त्या दिल्या, त्याचे ठीक आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं. ज्याले जास्त मार्क आहे त्याच्यातले अजूनही दोनशे तीनशे पोट्याले घेतले नाहीत, हे पोट्टे वाट पाहून राहिले. ठीक आहे, म्हणजे तिथंही का घोडबंगाल आहे महापारेषणमध्ये, तेही सांगायला सरकार तयार नाही, पोट्टे तक तक वाट पाहून राहिले. आजच्या दिवशी इथंच थांबतो, धन्यवाद. ठीक आहे, आणि महाराष्ट्र शासनाला विनंती करतो का ते आदिवासी आश्रमशाळेतल्या लोकांना न्याय द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.